न्यूज येथे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. पाकिस्तानच्या गोळीबारामुळे बाधित झालेल्या पूंछ आणि इतर भागांसाठी केंद्र सरकारनं ठोस मदत करावी, त्यांच्या पुनर्वसनासाठी केंद्रानं पॅकेज तयार करावं अशी विनंती राहुल गांधींनी या पत्राच्या माध्यमातून केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राहुल गांधींनी पत्र लिहिलंय. यापूर्वी राहुल गांधी यांनी दोन वेळा पहलगाम दौऱ्यानंतर पहलगाम हल्ल्यानंतर दोन वेळा जम्मू काश्मीरचा दौरा केलाय. या दौऱ्यादरम्यान त्यांनी पूंछमध्ये जो गोळीबार सीमेपलीकडून झाला होता त्यात जे जखमी झालेत त्या कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं आणि त्यानंतर पंतप्रधानांना हे पत्र लिहिले. या पत्राच्या माध्यमातून राहुल गांधी यांनी मदतीचं आवाहन केलं आहे. तर या भागातल्या नागरिकांचं पुनर्वसन सुद्धा केंद्रानं करावं, त्यासाठी पॅकेज तयार केलं जावं अशी मागणीही त्यांनी केली आहे.